हे बघा डांगर, याची फक्त आपण फुलाच घेणार आहोत. बघा डांगरांच्या फुलांची कशी bhaji झालेली आहे, मस्त कुरकुरीत. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज तुम्हाला Recipe दाखवणार आहे ती पण डांगराचे फुलांची bhaji. तर ती bhaji कशी बनवतात आणि खावाला कशी लागते, टेस्ट कशी असते, सगळा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. घराच्या बाजूला बऱ्याच भाज्या आहेत आपल्या, त्यातील एक म्हणजे dangarchi bhaji. त्याची फक्त फुलाच घेणार आहोत भजीसाठी. चला तर पहिली फुला काढून घेऊया. तर बघा घराच्या आसपास बहुतेक भाज्या आहेत आणि त्याच्या बाजूला आहे ती dangarchi bhaji. बघा भाजं बिजं सगळं आहेत. हे बघा डांगर, याची फक्त आपण फुलाच घेणार आहोत. पावसाळ्यात जरा नीट, कारण साप बीप असतात. फक्त फुलाच घेणार आहोत. याची bhaji तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ही बघा आपल्याला भेटलेली आहे डांगराची फुला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. तर बघा आपण व्यवस्थितमध्ये कटिंग करून घेतली फुला, डांगराची फुला. आता भजीसाठी लागणारं साहित्य बघा, बेसन, मसाला, हळद थोडी, चवीनुसार मीठ. बघा व्यवस्थित सगळं आपण कटिंग विटिंग करून घेतलेलं आहे. आता मस्त मिक्सिंग करून घेऊ आणि थोडा पाणी मिक्स करून. तर गॅसवर ठेवलेलं आपण तेल, आता गॅस पेटवूया. तर पाणी टाकून आपण व्यवस्थित हे बघा मिक्स करून घेतला. बेसन म्हणजे चण्याचं पीठ, मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये ही फुला मस्तपैकी मिक्स करून तेल पण तापलाय. तर चला आता सुरुवात करूया bhaji बनवायला.
सेम बोंबील तळलेलं वाटतात ना. पलटवून घेऊया. कशी भजी झाली बघा, डांगराचे फुलांची भजी. बघा डांगरांच्या फुलांची कशी भजी झालेली आहे, मस्त कुरकुरीत. आणि त्या दिसाला बघा सेम बोंबील फ्राय केलेलं वाटतं. आणि याची चव आहे ना एक नंबर. तुम्ही पण ट्राय करा, बघा कशी भजी लागते, एक नंबर. बघा मस्त कुरकुरीत झालेली आहे ती dangarchi bhaji, कडक.
तर Recipe म्हणजे डांगराच्या फुलांची भजी आहे ना, ती एक नंबर झालेली. पाहुणी आली, पाहुण्यांना दिली, बोलता लय भारी झाली, कुरकुरीत आणि मस्त. त्यान होती शेजवान चटणी, मस्तपैकी खाली त्याही. व्हिडिओ काय आपल्याला करायला जमली नाही, पण तुम्हाला सांगते एक नंबर भजी होते. तुम्ही पण ट्राय करा आणि डांगरांच्या फुलांची भजी खा, भारी लागते. पहिल्यांदाच बनवली. तर एकदा आहे ना गणेश कोली आपला बेलपारकर याने डांगरांची भजी केलेली, म्हणजे फुलांची भजी. त्याच्यावरूनच आपण बोलू आज बनवूया मस्तपैकी डांगरांची Recipe म्हणजे भजी फुलांची. तर मस्त बनवली, वाटला काय फेल होईल, म्हणजे कसं कशी लागते कशी नाही माहिती नव्हता, पण खाली तर एक नंबर वाटली. तर तुम्ही पण ट्राय करा. चला, कशी वाटली व्हिडिओ आपली, आवडली ना? तर काहीतरी अशी नवीन युनिक म्हणजे काहीतरी भाज्यांची, आपली घराजवळच्या भाज्या असतात, बहुतेक अशा भाज्या असतात त्या खाण्यायोग्य असतात, म्हणजे bhaji बनवण्यासाठी बोला, भजी बनवण्यासाठी, पण आपल्याला माहिती नसते. तर ही कारण दिली तुम्हाला माहिती, तुम्ही पण बनवा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.